जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. कणकवली वाघेरे येथे आमची बाग आहे. त्याला चिराचं कंपाऊंड करायचं होतं आम्हाला, पण एक वेगळा आणि नैसर्गिक पर्याय शोधायचा निर्णय आम्ही घेतला. जुलै महिन्यात आमच्या परिसरात सहज उपलब्ध असलेल्या गिरीपुष्पाच्या फांद्या आम्ही कापल्या, त्या थेट जमिनीत रोवल्या. योग्य अंतर ठेवून आणि पावसाचा फायदा घेत हा प्रयोग आम्ही केला. विशेष म्हणजे या संपूर्ण कामासाठी फारसा खर्च आला नाही. हा सगळा उपक्रम काही हजार रुपयात पूर्ण झाला. आज काही महिन्यानंतर बागेला भेट दिली असता गिरीपुष्पाची झाडे अतिशय चांगल्या प्रकारे रुजल्याचं दिसून आलं आहे. झाडाची वाढ जोमाने होत असून हळूहळू नैसर्गिक कंपाऊंड तयार झाले आणि फारच देखणं स्वरूप दिसून आलं. हा प्रयोग शेतकरी, बागायतदार आणि कमी खर्चात कुंपण करू इच्छिणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये गिरीपुष्पाची झाडे कशी वाढली आहेत त्याची सद्यस्थिती मी तुम्हाला सांगेन. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा प्लीज.